ला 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 ला. मैं तुझसे ऐसी मिलूं, तेरी जान बन जाऊं. हाय, तुझको बना के समंदर. कॅमेरा पुसलाय, कॅमेरा थोडा घाण झाला होता. तेरी प्यार बन जाऊं, हाँ, मैं तुझसे ऐसे मिलूं. दर्द दिल जीने का मरने का.
अरे आला काय?
Like done, thank you so much. छम्मा छम्मा बाजे रे मेरी पैंजनिया रे, छम्मा छम्मा बाजे रे मेरी पैंजनिया. इथे बसा तुम्ही. हो, डाव्या हातान साडीवर करा, उजव्या हातात सामान धरा. बाकी अजून काय चाललंय भावंड बहिणू? जेवण वगैरे झालं का नाही? हाय सगळ्यांना, हाय हाय. तुमचा आवाज खूप गोड आहे. Thank you so much, thank you, thank you, thank you. धन्यवाद, तुम्हाला आमचा आवाज आवडतोय. आज अं, माझे केस ओढले तर एवढी थंडी वाजली भावना बहिणी, तुम्हाला काय सांगू, एवढी थंडी वाजली, अर लय बेकार थंडी वाजली. कारण की मी आत्ता आंघोळ केली, आत्ता म्हणजे सकाळी पण केली ती बरं का मी आंघोळ, आणि मला लय गरमत होतं. मग मी काय केलं माहिती का, आत्ता आंघोळ केली, पण आंघोळ केली पण अशी थंडी वाजली रे बाबा मला, लयच अशी दणा दणा थंडी वाजली. ला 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 ला. डाव्या हातान साडीवर करा, उजव्या हातात सामान धरा. नोटिफिकेशन गेलं नाही काय आपलं? क्या खबर तेरी, असं पाहिजे मोबाईल, तेव्हा छान दिसत आहे की नाही? असं आहे ना. एक सांगू का, मी कधी ना माझ्या केसाला कधी कलर नाही लावला, मी कधीच कलर नाही लावला बरं का भावंड बहिणी. ना मी कधी केसाला कलर लावते, ना मेहंदी लावली, ना कधी अं, ते पार्लरमध्ये जाऊन केसासाठी असं हे केले. मला नाही आवडत आहे. पण एक सांगू का, खरी सांगू गोष्ट, म्हणजे केस खूप सुंदर होत्या.
नजर लावायची बाई म्हणजे केसाला. खरी गोष्ट सांगायला लागली. कसे आहेत माझे केस? छानच का? नाही तर काय तर नजर लावायची. तसे पण लय जळते बाई माझ्यावर, जळक्या बिंदायचे काही लोक. जळकी जळते. बाकी अजून काय चाललंय भावांनो बहिणो? जेवण वगैरे झाले का नाही? ए मी काय करते माहितीये का, मी डबल लावले येते, कारण की ना नोटिफिकेशन गेलं नाही वाटते आपलं. का गेले नोटिफिकेशन?
चष्मा.
नोटिफिकेशन नाही गेलो ना, हे होते थोडं. लाईक करा, खपाखप टपाटप लाईक करा. तुझ्यासाठी या सोडील घरदार, तुझ्यासाठी या सोडील दरबार, प्रेम वर वरलं र तुझ, आता मन भरलं र तुझ. तसं तर माझे केसच काय मी सगळे सुंदर आहे, हाय की नाही भावांनो बहिणो? माया पुढं आहे का ऐश्वर्या राय? ती ऐश्वर्या राय तर म्हातारी झाली म्हणा आता. माया पुढं दीपिका पादुकोण, ती पण आता गरोदर आहे, गरवार आहे, पोटूशी आहे ती पण आता. ती बिचारी तरी काय करणार होय? माया पुढं तर काहीच करू शकत नाही होय. माया पुढं ती आलिया भट आणि काय तिचं नाव, नवीन नवीन हिरोण्या कोणच्या आहेत त्या माया पुढं असं पाणी भरतात पाणी. तुम्हाला माहिती आहे का, माझ्या घरी रोज पाणी भरतात त्या कळशीनं, भांड्यानं, बकेटीनं. आ नाद नाही करता आपला. Sangita Gaikwad म्हणजे काय? Sangita Gaikwad म्हणजे काय खेळ आहे का काय? तुम्हाला खेळ वाटलाय काय? नाद खुळा आहे आपला, नाद खुळा. नाद करायचा नाही आपला, नाद करायचा नाही नाही नाही. आ असे बडे बडे लोक माहित आहे का, रोज रोज माझ्या घरी पाणी भरताय. ते मुकेश अंबानी कोणामुळे झालाय मोठा श्रीमंत? मायामुळं. मी त्याला गुरुमंत्र दिला होता. आओ मी खरं सांगायचं तुम्हाला, मुकेश अंबानीची बायको नाही का नीता अंबानी, सगळी फॅशन मही करते ती, माहितीये का? मी गरीब आहे, मी गरीब आहे भावांनो बहिणो, तर मी हिऱ्याची साडी नाही घालू शकत, हिऱ्याचं नाही घालू शकत, कंगन परस, पण सगळी आयडिया मी देते तिला, मी त्या नीता अंबानीला. माहितीये का तुम्हाला, मायाकून शिकते ती सगळं. एवढी मी फॅशन बाज आहे. मग बघून बघून शिकली ती बाया. हं.
बरं जाऊ दे, आज कोणी कोणी काय काय जेवण केले मला सांगा बरं पाहुणं. मी कशाला आरशात हो पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. अच्छा, तुम्ही पुरणपोळी केली का आज? वा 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 वा, खूप छान खूप छान. ला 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 ला. असे आले र गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. तिथं ला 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 ला. लाईक करा एक एक, चला खपा खप टप टप एक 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 लाईक करा. छान गाणं, thank you so much. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सच्चाची माय जवाडी. <laughs> अरे वा वा वा, किती छान नाव. सच्चाची माय मेंगाटी, सचिन नरवडीची माय छिन्नाल, सचिन नरवडीची माय मेंगाटी. ए सचिन, अरे तुझी माय जरा बघ जरा, सचिन नरवडे तुझी माय कुठं जाती आपल्याला सर गाव हेपलून घेती. अरे त्या बापाने त्याच्यामुळं शेटाची फाशी घेतली तिच्या. असं असतंय वय सच्या. त्या माईसोबत आणि बहिणीसोबत खेळ खेळत होतास रात्रीचा, त्या बापाने बघितलं आणि शेटाची फाशी घेतली यार. कसला माणूस आहे तू सच्या, तू आहे त्या बोधग्यावर. असे आले रे गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. तुम्हाला खरं सांगते भांड बहिणो, ती जी नीता अंबानी आहे का, मायावाली फॅशन करती माहिती आहे का? मी एवढी फॅशन बाज आहे. हा, मला बार बार फोन करती, मेरे को बोलती दीदी दीदी मैं आज कौन सी साड़ी घालू? मैं बोलती नीता, तू है ना, आज हीरे की साड़ी घाल ले, आज कंगन ऐसा ऐसा घाल ले और आज परस ऐसा ऐसा घाल ले. काय आ तो मेरे को ऐसा फोन लगाती, मेरे को बोलती, दीदी मैं आज क्या पहनूं, मैं आज कौन सा मेकअप करूं, मैं आज कौन सी लिपस्टिक लगाऊं, मालूम क्या तुमको? हा, आपली काय, आपलं लय फॅशन आहे भाऊ, आपलं फॅशन लय लोक करतेत, माहिती आहे का तुम्हाला? खरी गोष्ट सांगते. लाईक करीत राहा, खपाखप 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 लाईक करीत राहा. मी आता आली. चलते चलते यूं ही कोई मिल गया था, यूं ही कोई मिल गया था, सारी राह चलते चलते हैं. चलते चलते यूं ही कोई. बोला आता बोला, काय चाललंय बोला. चलते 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 यूं ही कोई मिल गया था, यूं ही कोई मिल गया था, सारी राह चलते चलते.
यूं ही कोई मिल गया था, यूं ही कोई मिल गया था. सारी राह चलते चलते हो.
ये कितने वाटर इमरजेंसी डिपार्टमेंट के ऑफिसर ने बनाया है। यदि आप इसको मैच कर लीजिएगा, उसको मैच कर लीजिएगा और जो शेड्यूल है बीस तारीख तक ये अनाउंस होगा। अनाउंस नहीं है, अदरवाइज कोई और की बनी है। और ये आपकी छत जिनको गवर्नमेंट से अनाउंस नहीं किया जा रहा है, जो गवर्नमेंट देती है कि भाई ईमानदारी से आप ये नहीं है। जो मैंने छापा जिसकी कंप्लेन मैंने डी सी पी महोदय और इलेक्शन के लिए डाली, उसमें जनता का पैसा नहीं है और जनता परेशानी उसमें देखने का
जैसे करने के लिए जाते हैं तो उसमें एक जगह मिले मुझे ब्लैक में दिक्कत है क्या वो करीब दो हज़ार का
केस गळायला लागले बाई, बघा नजर लागली कोणाची तरी आहे का, कोणी आल्या गेल्याची मेल्याची नजर लागली मला कोणाची तरी.
तो मोटी वाला मुझे लगा ये गाड़ी मुझे एंट्रेंस लगा जाए किसी गाड़ी में। वो के अंदर।
उसको बुलाया गया और उसको बताया गया कि भाई इस तरीके से मामला, लेकिन उसके बाद फिर से वही करने लगा। ये कंकर आदमी और एक
लाज वाटे बारी मजला सांगू कशी,
म्यूजिक it is music.
मनातलं सार माझ्या बोलू कशी. घ्याल का ओ राया एक शालू बनारसी, एक तन काय म्हणतोय, एक एकांत काय बाळे ए लव नालाय का तुझ्या मायला कोण करत होतं खपाखप टपाटप? तुझ्या टायमाला तर तुझ्या मायनं किती सतराशे साठ लोक घेतले होते. होय एक नाठ्या, अय एक नाठ्या मेंग्या, एक नाठ्या, अरे बायल्या, हा एक नाठ्या विसरलास काय? कोणाकोण मारून घेतला होतास तो माहिती आहे ना तुला? माहिती आहे ना? पांदीमध्ये तुझी माय कशी पडली होती मग उतानी भाडे गे आहेस काय गे? हम्म, तुझ्या मायवर कोण चढत होतं रे? अरे नालायक बेशरम. अरे काय अकाउंट खोलून ते दरिंद्र. कमेंट ऑफ झाले काय? उमाय हो, कमेंट ऑफ झाले का? छान झालं कमेंट ऑफ झाले, मला खूप छान वाटलं. कारण की मादर चोदले घाण घाण कमेंट टाकते. माय बहिणीचे ठुलेले हे यायच्या माय बहिणीनं ठुलेले असते ते, याच्या माय बहिणीला सोडित नाहीत रात्रीच्याला.
तो गाते हो तुम, बहुत सुंदर गाते हो।
बाहों में चले आ, आए हमसे सनम क्या पर्दा, ओ हमसे सनम क्या पर्दा. है रात का नया मिलन है रंग है उमर भर का, बाहों में चले आ, आओ, आए हमसे सनम क्या पर्दा. एक मिनिट हा, कमेंट ऑफ झाले, मी डबल येते.